नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता ख्रिसमस आलेला आहे, तर ख्रिसमससाठी स्पेशल अशा वेगवेगळ्या केकच्या रेसिपीज आपण बघणार आहोत. तर आजची जी पहिली रेसिपी आहे तर अगदी साधं सिंपल व्हॅनिला केक बनवलेला आहे. करायलाही सोपं आहे आणि अगदी आपल्याला मेजरमेंट पण अगदी सोपं आहे. घरात असणाऱ्या साहित्यात बनवलेलं आहे आणि मेजरिंग कप किंवा वजन वगैरे असं काही नाही आहे. सिंपल आपल्या घरामध्ये जी वाटी आहे त्या वाटीमध्ये सगळे इन्ग्रेडियंट मोजून घेतलेले आहेत. मी एकच वाटी वापरायची आपल्याला प्रत्येक गोष्ट मोजण्यासाठी. सर्वात आधी मी 2 कप किंवा 2 वाटी मैदा आहे तर तो काढून घेतला एका प्लेटमध्ये आणि त्यानंतर त्याच वाटीने पाऊण कप इतकं तूप घेतलंय आणि तूप जर मेल्टेड असेल तर एक वाटी इतकं तूप घेतलं तरी पण चालेल. ते मेल्ट केलेलं नव्हतं त्यामुळे मी पाऊण कप वापरले. त्याच्यानंतर पिठी साखर आहे, त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर घेतली आहे. आता सर्वात आधी तर पिठी साखर आणि तूप हे दोन्ही आहे तर हे मिश्रण एकत्र छान विस्कने आपल्याला फेटून घ्यायचंय. पूर्णपणे ते एकजीव होईपर्यंत आपल्याला ते फेटून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर त्यामध्ये एक वाटी, त्याच वाटीने एक वाटी इतकी दूध पावडर घेतली आहे मी आणि जो मेजर केलेला आधी 2 वाट्या मैदा होता तर तो त्यामध्ये ॲड केलाय आणि ते आपल्याला मिश्रण छान एकत्र मिक्स करून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार दूध ॲड करायचंय. तर मी याच वाटीने साधारणतः सव्वा वाटी इतकं दूध मला ते बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी लागले. तर मी सुरुवातीला एक वाटी दूध आहे तर ते घेतलं होतं, त्यातलं थोडं थोडं करून मी ॲड करणार आहे, एकदम सगळं ॲड नाही करायचंय. तर आधी मी त्यातलं थोडंसं दूध ॲड केलंय आणि विस्कने आपल्याला ते मिश्रण जे आहे तर ते एकजीव एकत्र छान मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून गाठी होणार नाहीयेत. अगदी सिंपल केक आहे. तर बघू शकता तुम्ही राहिलेले जे रिमेनिंग आहे दूध तर ते पण मी त्याच्यामध्ये ॲड केलंय आणि त्यानंतर मी अगदी थोडंसं नंतर परत ॲड करणार आहे. आणि फ्लेवरसाठी मी याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स आहे तर ते ॲड केलंय थोडंसं. तर अगदी पाव चमचा इतकं आहे, अगदी थोडंसं आहे. आणि व्हॅनिला इसेन्स टाकल्यानंतर ते छान मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये जो आपण नाश्त्यासाठीचा चमचा असतो त्या चमच्याने अर्धा चमचा खायचा सोडा घेतलाय आणि एक चमचा बेकिंग पावडर ॲड केली आणि अगदी थोडंसं दूध आहे सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी त्यावर टाकलंय आणि ते छान एकत्र एक फेटून घेतलंय. तर बघू शकता तुम्ही एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला ते फेटून घ्यायचंय आणि मिश्रण तयार आहे. त्यानंतर केकचं भांडं आहे तर त्याला मी तूप लावून त्यावर मैदा थोडासा भुरभुरला होता आणि त्याचमध्ये हे जे बॅटर आहे तर ते टाकून घेणार आहे. मैदा टाकल्यामुळे केक जो आहे तर त्या भांड्याला चिकटणार नाहीये आणि थोडंसं टॅप करून घेणार आहे मी. आणि कढई जी आहे तर ती प्रीहीट करण्यासाठी ठेवून दिली होती.
आता त्यावर हे भांडं ठेवून साधारणतः 35 ते 40 मिनिट्स आपल्याला केक आहे हा बेक करून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. तर अतिशय टेस्टला छान लागतो, अगदी सिंपल आहे. आणि त्यानंतर एक 30 मिनिट झाल्यानंतर मी चेक केलं तर मध्ये थोडासा कच्चा वाटत होता, म्हणून मी अजून 5 मिनिटं ठेवला होता. आणि अगदी टेस्टी असा केक आहे तर तो तयार आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा हा केक झाला होता. मुलांनी तर खूप आवडीने खाल्ला हा केक. तर बघू शकता तुम्ही, पूर्णपणे अगदी व्यवस्थित सुरी आहे तर ती क्लीन निघाली आहे, म्हणजे आपला केक जो आहे तर तो तयार आहे. आणि एका भांड्यामध्ये एक प्लेटमध्ये पलटवून घेतलाय. रंग पण खूप सुंदर आलेला आहे आणि चवीला तर अतिशय छान लागतो. अगदी पटकन फस्त होतो हा केक. इतकी टेस्टी अशी रेसिपी आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.